आणि उभं राहून म्हटलं की एक लोहार की, अरे एक लोहाराचा गण आणि तो सोनार आपला टिची टिची. हे वारकरी संप्रदाय म्हणजे एक लोहारकी. वारकरी संप्रदाय दणका एक. असो, तुम्हाला रूप आवडतं, कोणतं आवडतं? अंगुली निर्देशात्मक सांगितलं. हे आवडे हे रूप, हे हा ही हे तो ती ते हे सर्वनाम आहे. तो ती ते दूरदर्शक सर्वनाम आहे आणि जवळचं दर्शवणारे हा ही हे हे सर्वनाम आहे. आवडे हे रूप, हे रूप आवडे. आता ज्या अर्थी हे असं म्हटलं अंगुली निर्देश करून, अंगुली निर्देश कधी होतो? एकच असावं अंगुली निर्देश करावा, नाही नाही, ते शोभून नाही दिसत. मग अनेक असावे आणि अनेकात म्हणावं वा तुम्ही वा, तिथं अंगुली निर्देश शोभतो. तसं ज्या अर्थी तुकोबाराय सांगतात हे रूप आवडे, त्या अर्थी भगवंताचे अनंत रूप असली पाहिजे. ज्ञानोबा अनंत रूपे अनंत वेशे, बघा रूपे अनंताची किती प्रमाण सांगते महाराज. एवढे गाथा पारायण माझ्या जीवनामध्ये केले, काय सांगावं, मी बंद केले आता. हो, चेअरमनच्या या सर्वांच्या आग्रहा खातर मी पारायण नाही तर बस आता कुठंतरी चिंतन करत बसलं पाहिजे. आता फार लोकांच्यात गेलं पाहिजे आणि फार आता पुढं होऊन व्यासपीठ इच्छा राहिली नाही काय आता त्या. हो, आणि तो ते गाथा पारायण करताना काय आनंद उपभोगला. मला वाटतं जवळजवळ शेवटचं म्हटलं तरी चालेल, भगवंताच्या समोर केलेलं पारायण. आमचे पाहुणे कलेक्टर साहेब त्यांनी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये पारायण केलं आणि शोधून शोधून शेवटी जवळ माझ्याकडेच आले. पाहिले त्यांनी चाचपणी, पण पारायण म्हटले म्हटले महाराज तुम्हालाच करावं लागेल. काय आनंद उपभोगला त्या पारायणाचा. बस तिथून पुढं ठरवून घेतलं, पारायण समर्पित भगवंताला, आता पारायण नाही. पण आता हे कसं होतं देव जाणे, आता कसं बस सिस्टीमवाल्याने साथ दिली तर होईल बरं, नाही तर कठीण आहे. जशी आता साथ आहे तशी हा त्यावेळेला साथ असली तर होईल. असं प्रभू करो. ऐका, रूप अनेक आहे परमात्म्याची. आता अनेक असली म्हणजे अनेक सांगायचे का? ठळक बातम्या सांगतो, पाच रूप सांगतो. बघा, भगवान परमात्म्याचं एक प्रतिमा रूप आहे, दुसरं सगुण रूप आहे, तिसरं अवतार रूप आहे, चौथं ईश्वर रूप आहे आणि पाचवं ब्रह्मरूप आहे. आता या पाच रूपापैकी आवडे हे रूप टपदिशी या, चला पावणे नऊ वाजले, पडदिशी या. आता नेमकं कोणतं रूप आवडतं? ब्रह्मरूप आवडतं का ईश्वर रूप आवडतं का सगुण रूप आवडतं का अवतार रूप आवडतं का प्रतिमा रूप आवडतं? आता प्रतिमा प्रतिमा रूपाचं वर्णन कसं आहे ऐका, सगुण रूपाचं वर्णन कसं आहे, त्याचबरोबर अवतार रूपाचं वर्णन कसं आहे, ईश्वर रूपाचं वर्णन कसं, ब्रह्मरूपाचं वर्णन कसं, फार गोड समन्वय याचा. पण त्या समन्वयातच मी वाहत जाईल, नऊ कधी वाजतील कळणारच नाही. म्हणून आता आमचे गुरुवर्य वैकुंठवासी निकम बाबा ते म्हणायचे पुढे चला पुढे चला, आता थोडं पुढं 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 चाललं पाहिजे. अशी ही जी पाच रूप आहेत ना, या पाच रूपापैकी आवडणारं रूप जगद्गुरु तुकोबारायांना. बघा मी एक अर्धचरण म्हणतो, आवडे निरंतर हेची ध्यान,
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर
तुळशी हरगळा काशे पितांबर. पुढं काय विसरलो की मी, काय पुढं? आवडे निरंतर. मला वाटलं तुम्ही म्हणता पट पट पट, मी बघतो ते वाट, पण काय सगळे माझ्यासारखेच. ऐका, हे जे याच्यामध्ये आवडे निरंतर याची ध्यान, हे आवडतं, निरंतर आवडतं आणि हेच आवडतं. विशेष महत्वाचं पहा, हेच आवडतं, निरंतर आवडतं. कोणतं? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ते विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनी, तुळशी हार गळा काशे
पीतांबर, तुळशी हार गळा काशे पीतांबर, पीतांबर पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा कास.
पीतांबर.
बाई साहेब मिया के मल्हार, बरोबर आहे? मिया के मी मिया के मिया के मल्हार हा फार गोड आहे. हो, मला फार संगीत शिकलो नाही, पण राग म्हणताना मला सगळे कळतात, कारण आमचं अनुवंशिकही नाही आहे आमचं. ज्यांनी महाराष्ट्र गाजवला, ज्यांनी आवाजाने, जो आवाज आजही असं म्हणतात दुमदुमतोय आजही तो आवाज नाही. आता सरगम कोणाच्या किती तयार असतील, कोणाचे राग किती तयार असतील, पण आवाज तो नाही. हो, ज्या वेळेला वैद्य बाबांना समजलं त्यावेळेला वैद्य बाबांचे गुरुवर्य वैकुंठवासी वैद्य बाबांचे उद्गार म्हटले, कीर्तन साथीचा आवाज मावळला. ज्या वेळेला त्यांना समजलं, काळेवाडीला आले होते सप्ताहाला, तिथं त्यांना सांगितलं आवाज गेला, म्हटले कीर्तन साथीचा आवाज गेला असो. आणि म्हणून त्यांच्याच आशीर्वादाने मला का त्याचं काय आरोह अवरोह पकड अमक सांडशी हातोड ते काय माहीत नाही, <laughs> ते काय माहीत नाही, पण मग कळतं हे, हे कृपा आहे त्यांची. मला त्यांनी सांगितलं होतं माझी इच्छा कीर्तनापेक्षा संगीतावर अति आजही आवड, आजही आवड. पण एका शब्दात सांगितलं, आळंदीत तुला कीर्तन करताना मला पाहायचे, तुला गाताना मला नाही पाहायचं. तुला येईल म्हणे कामापुरतं, तू कीर्तन कर. आणि बस कीर्तन त्यांनी ऐकलं आणि म्हटले माझं काम संपलं. असं कीर्तनात बोलू नये, पण त्यांनी सांगितलं बस माझी इच्छा पूर्ण झाली. माझं कीर्तन लोकांना पटेल न पटेल, आवडेल न आवडेल, ज्यांनी मला शिकायला ठेवलं त्यांच्या तोंडून ऐकलं बस बस. मला कोणाकडून पद्मश्री किताब शाबास काही कमवायचं नाही, काही मिळवायचं नाही, बस. असो, ऐका, हे प्रतिमा रूपाचं वर्णन आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. आवडे हे रूप म्हणजे कोणतं? सुंदर ते ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान. ध्यान शब्दाचा अर्थ आहे रूप. हे रूप मला आवडतं म्हणून आवडे हे रूप. आणि पुढं बघा एक विशेषण वापरलं, गोजिरे. आता गोजिरे शब्दाचा अर्थ काय? सुंदर ते ध्यानमध्ये सुंदर शब्द वापरला. समचरण दृष्टी विटेवरी इथं साजिरी शब्द वापरला. आवडे हे रूप इथं गोजिरे शब्द वापरला. आणखी एक अभंग आहे राजस सुकुमार. तर या अभंगातला राजस शब्द अति महत्वाचा आहे, सगळेच महत्वाचे, पण राजस शब्दाचा अर्थ आहे अति सुंदर. नुसता सुंदर नाही, राजस शब्दाचा अर्थ आहे अति सुंदर राजस शब्दाचा. तसं या ठिकाणी गोजिरे, गोजिरे शब्दाचा अर्थ आहे तोच आहे अतिसुंदर. बघा विटेवरी साजिरी, साजिरी शब्दाचा अर्थ सुद्धा अतिसुंदर हाच अर्थ आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात आवडे हे रूप गोजिरे सगुण. जे सगुण असणार हे रूप गोजिर म्हणजे अतिसुंदर आहे. काय सांगावं बर का, भगवंताच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोनी झाली. अख्खं जग जिला भुललं ती ज्या बाबाला भुलली तो किती सुंदर असेल. बघा अहिल्या निर्माण केली ब्रह्मदेवाने. अहिल्याला पाहून ऋषीमुनी सहित सर्व भुलले, आम्हाला पाहिजे म्हणायला लागले. जे अहिल्या ब्रह्मदेवाने निर्माण केली, कशी केली? चंद्रावरची मुठभर माती घेतली, चंद्र सुंदर आहे आणि त्या मुठभर अजूनही तो काळा डाग आहे चंद्रावर, आणि त्याची अहिल्या बनवली, ती एवढी सुंदर आहे. पण आमचा भगवान परमात्मा किती सुंदर आहे याचं वर्णन करता येत नाही. एकच सांगतो आणि पुढे चालतो. आता आलं थोडक्या थोडक्यावर, मी अगदी सगळी चरणं घेणार आहेत. आणि विठोबा रुक्माई ज्ञानेश्वर माऊली एका काळजीच करू नका, ज्ञानदेव तुकाराम अख्खं होणार आहे. म्हणून साडे आठ वाजून गेले, अजून विठोबा रुक्माई, अजून काळजी करू नका. आमच्या शर्मा खोकायचं नाही, शर्मा महाराजांच्या भाषेमध्ये. ऐका बर का, अकबर बादशहा त्याच्या अनेक पत्न्या होत्या. त्याच्या एका पत्नीचं नाव आहे ताज बेगम. हे ताज बेगम त्याला हज यात्रेला जायचं होतं आणि म्हणून ती वृंदावनावरून जात असताना तिथं असा समुदाय पाहिला, सत्संग. तिने विचारलं हे काय? हे म्हटले हिंदू लोकांचा हा छोटा खुदा. ती म्हटले छोटा खुदा आणि मोठा खुदा असं कुठं असतं का? नाही म्हटले हिंदू लोक. आणि म्हटले तुम्ही उतरू नका आणि त्याला पाहण्याचा प्रयत्न करू नका. म्हटले का? त्याला ज्याने ज्याने पाहिलं त्याला त्याला याने वेडच लावलं, म्हणून तुम्ही प्रयत्न करू नका. असं म्हटल्याबरोबर ती मुद्दाम उतरली आणि तिने भगवंताचं रूप पाहिलं. अहो ती हज विसरून गेली, पागल झाली आणि भगवंताचं स्मरण करत तिथंच देह विसर्जित केला. अरे यौवन समा बर का, मुस मुस्लिम समाजाची आणि बादशाहाची बेगम राणी, पण भगवान परमात्म्याला पाहिलं पागल झाली. किती सुंदर असेल बघा ना तो भगवान परमात्मा. काय सांगावं, गोजरे सगुण. आणि पुढं सांगितलं तो असेल सुंदर, फायदा आपल्याला काय? आपल्याला फायदा पाहता लोचन सुखा,
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले.
तो असेल अति सुंदर, असेल साजरा, असेल गोजिरा, असेल सुकुमार, असेल राजस. आपल्याला फायदा काय? फायदा सांगतात जगद्गुरु तुकोबाराय, पाहता लोचन सुखावले.
लोचन
त्याला पाहिले पाहिलं की आपले डोळे सुखावतात. सांगू तुम्हाला, मनुष्याच्या जीवनामध्ये घात करणार एक इंद्रिय आहे. सगळेच घात करतात, पण प्रामुख्याने घात करणार नेत्र इंद्रिय आहे. दृष्टीमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, लावण्य ते खरे दुःख मूळ. त्याला काय बरं काय, आपले डोळे नेमकं त्यालाच पाहायचं म्हटले, मंदिरासमोर गेला ना, देवासमोर गेला की बघा लगेच डोळे झाकून घेतो. ठरवायचं लय जन्मातलं पाप आडवं आलं म्हणायचं. अरे दे देवासमोर गेल्यानंतर सताड, आमचे देवराम बाबा गायकवाड सांगतात ना, देवासमोर गेल्यानंतर डोळे कसे केले कसे केले पाहिजे. बटाटा असतो ना, तो अर्धा चिरल्यावर जो जसा दिसतो ना असा एवढा, तसं देवाकडे एवढ्या डोळ्याने बघितलं पाहिजे, त्याला साठवलं पाहिजे. पण बघा ना काय पाप आहे, देवा पुढे गेलं की डोळे झाकतो. आणि आता जत्रा आल्या आणि तमाशा पुढं बघ, जिथं झाकायला पाहिजे तिथं सताड उघडे ठेवतो आणि जिथं उघडं ठेवायला पाहिजे तिथं झाकून घेतो रे पागल वेड्या. बघा, चला पुढं आपली वेळ झाली. काय होतं? पाहता लोचन सुखावले. भगवंताला पाहण्याचे पाच फायदे सांगतो तुम्हाला मी. थोडक्यात थोडक्यात त्याचा विस्तार करत नाही, पण थोडक्यात थोडक्यात सांगतो. भगवंताला पाहिल्यानंतर काय होतं ऐका. ग्रंथीभेद कमीत कमी राहू दे डोक्यात हे. हा, भरपूर विनोद ऐकणार आहे, चांगलंही ऐकणार आहे तुम्ही, पण हे जरा माझ्यासारख्या येड्या गाबाळाचं हेही राहू दे लक्षात. भगवंताला पाहिल्यानंतर फायदा काय होतो? पहिला ग्रंथीभेद मी विचारणार तुम्हाला. दुसरा पाय फायदा संशय छेद. तिसरा फायदा कर्मक्षय. चौथा फायदा मृत्यू उल्लंघन. पाचवा फायदा शोकतरण. काय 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 ऐका, पाच गोष्टी सांगितल्या. पाय भगवंताला पाहिल्यानंतर पहिला फायदा आहे, ऐका, ग्रंथीभेद. ग्रंथी शब्द संस्कृत आहे आणि ग्रंथी शब्दाचा मराठी अर्थ होतो गाठ. लय बेकार गाठ. काय सांगावं तुम्हाला, अहो शरीराच्या आत गाठ असली ना लवकर तपास लागावं, नाही तर लय वाईट होतो. लवकर तपासणी करून घ्यावी गाठीची, नाही तर घेऊन जाते गाठ. तुम्हाला वाटलं एवढीच गाठ मला सांगायची, दुसरी गाठ राहते राव, मेलं तरी त्यांची जळतच नाही, ती गाठ असते. ऐका, आतमध्ये ग्रंथी म्हणजे गाठ. गाठ शब्दाचा अर्थ आहे बंधन. कोणतं बंधन? ऐका, अज्ञानाची गाठ, द्वैताची गाठ, अशा बऱ्याच गाठी तर पण कशाला वेळ घेऊ आता मी सांगू. भेद भेद भेदाची म्हणजे द्वैताची, भेदाची, द्वैत म्हणजे भेद, भेदाची गाठ आहे. ह्या गाठी गेल्या पाहिजे. गाठी सांगा, जर गाठी राहिल्या बेसनात तर खाऊ वाटत नाही, आणि गाठी पोटात असल्या तर तो माणूस जवळ येऊ वाटत वाटत नाही, <laughs> जवळ येऊ वाटत नाही. म्हणून गाठ नसावी पोट, मोकळे मन रसाळ. आपलं मन गाठ नसावी त्याच्यात, ते मोकळं असावं, मोकळं असावं. बघा, म्हणजे ग्रंथीभेद झाला पाहिजे. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशय, ते गाठ गेली पाहिजे. दुसरा फायदा सांगितला संशय छेद. संशय म्हणजे काय सांगावंच लागेल का? देव आहेच का?
संशय कशाला सप्ताह करतात? देव आहे का? एवढा खर्च म्हणजे आलंच पुढं सगळं ते. हा संशय संशय ठेवून मरू नये माणसाने, संशय ठेवून मरू नये, संशय फिटावा. भगवंताला पाहिलं की आतली गाठ जाते अंतकरणातली, मग ती अज्ञानाची असेल, भेदाची असेल, त्या गाठी निघून जातात. चला पुढं, संशय निघून जातो परमात्म्याला पाहिलं की देव आहे का, जगत म्हणजे काय, माया म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, हे संशय हे सगळे निघून जातात. तिसरी गोष्ट ऐका, कर्मक्षय. आपण भगवंताला कधी प्राप्त होऊ? आपल्या जीवनातलं कर्म संपलं तर. कर्म शिल्लक राहिलं की पुनरपि जननम पुनरपि मरणम. म्हणून ते मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा,
मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा,
कर्मापासून दुसरा, मज सोडवी दातारा,
मज सोडवी दातारा, कर्मापासून दुसरा, मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा.
या कर्मापासून सोडव. भगवंताला पाहिलं की कर्म जात. तिसरा फायदा. चौथा फायदा आहे ऐका, मृत्यू उल्लंघन. मृत्यू कोणाचा चुकतो का? सगळ्यांनाच आहे. पण परमात्म्याला पाहिलं की अविनाश करी, याला म्हणायचं, जाऊ द्या पाठ आहे सगळ्याच्या, याला मृत्यू उल्लंघन म्हणायचं.
आपुलिया
लावी म्हणा पिशे गोविंदाचे, मृत्यू उल्लंघन. आणि पाचवा फायदा शोक तरण. माणसं दिसताना बरोबर वा कस काय बरं, पण आतमध्ये काय काय जळत लोकाला कळत नाही. आतमध्ये काय म्हणजे आत शोक असतो. शोक चांगला नाही. कोणा ते तापू पोळी आणि कोणा ते शोकू जाळी. पोळणं बरं का जाळणं बरं? काय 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 पोळणं बरं का जाळ, चटका बरा का जळणं बरं? दोन्ही नाही चांगलं, पण बर का जळण्यापेक्षा चटका बरा.
ताप त्रिविध ताप पोळतात म्हणजे चटके देतात, पण शोक जाळतो. असा असणारा त्या शोकातून उल्लंघन होतं. भगवान परमात्मा अर्जुनाला सांगतात, महाशुचा शोक करू नकोस. म्हणजे परमात्म्याला पाहिलं की शोक तरण. आता या पाच गोष्टींना बघा, ऐकी अगदी काही सेकंदात सांगून जातो. परमात्माला पाहिल्यानंतर ग्रंथिभेद होतो, संशयछेद होतो, कर्मक्षय होतो, मृत्यू उल्लंघन होतो आणि शोकतरण होतं. या पाच गोष्टी गेल्याशिवाय आनंदावाप्ती होत नाही. आणि आनंदावाप्ती याचंच नाव आहे पाहता लोचन विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई.